उद्धराचा संदेह नाही याच्या काही सेवका, पांडुरंग अभिमानी जीवदानी कोवसा. उद्धराचा संदेह नाही याच्या काही सेवका. बुडता जळी जळता आगी, ते प्रसंगी राखावे. तुका म्हणे आम्हासाठी कृपा पोटी वागवी, उद्धराचा संदेह नाही याच्या काही सेवका. पांडुरंगा अभिमानी जीवदानी कोवसा. देव आपला उद्धार करील की नाही याची सेवकाच्या मनात कधीही शंका येत नाही. आपल्या भक्ताबद्दल पांडुरंगाला अभिमान असतो. संकटकाळी तो भक्ताला जीवदान देतो. पाण्यात बुडण्याच्या वेळी, अग्नीत जळण्याच्या प्रसंगी हा भक्ताचे नेहमी संरक्षण करत असतो. भक्त प्रल्हादाचे त्याने संरक्षण केले. तुकाराम महाराज म्हणतात, हा देव आमच्यावर देखील कृपेचा वर्षाव करत असतो. पांडुरंग सदैव सर्व जीवाचे रक्षणार्थ सदैव तत्पर आहे. संकटकाळी, वेळप्रसंगी तो आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपलं संरक्षण करत असतो. आपल्याला सद्बुद्धी देत असतो की संकटावर आपण मात कशी करायची, जीवन कसं जगायचं. धैर्य, शौर्य आणि औदार्य पांडुरंगाचं आहे. म्हणून तुमचं आमचं जीवन जगणं हे सुखकारक आणि संकटाशी सामना करत आयुष्य हे आपल्या गुह्यतेपर्यंत, गहनतेपर्यंत आणि हे जीवन खरंच पांडुरंगी समर्पण आहे मित्र हो. आयुष्य आणि आयुष्याची रेषा तोपर्यंत आपल्याला कसलीही भीती नसते जोपर्यंत प्रारब्ध आणि संचित कर्म आहे तोपर्यंत कसलीही शंका घेण्याचं कारण नसतं.
परंतु आयुष्यामध्ये भगवतपरायण, भगवत सन्मार्गानं हे जीवन, हे जगणं हे आनंददायक असणं तितकंच महत्त्वाचं आहे. संतांचे उपदेश, संतांचे वचन, संतांनी घालून दिलेला हा भक्तीचा मार्ग सन्मार्ग आहे. यातून आपलं खरंच कल्याण होतं, याबद्दल कसलीही शंका नाही मित्र हो. जीवन सज्जनाच्या, साधूच्या, सत्संगाच्या, ऋषीमुनी परंपरेच्या सन्मार्गावर जर असेल तर तो सात्विक आनंद आहे आणि सात्विक कर्म हे सुखकारक, जीवनात यशस्वी सन्मार्गानं आणि नाव कीर्ती सर्व काही पांडुरंग देत असतो. विनयशीलता, संयम, विवेक हा अत्यंत आवश्यक आहे. शांती या जीवाला खूप प्रिय आहे. त्यामुळे सर्व जीवांच्या ठाई भगवंत आहे. जे जे दिसे भूत ते ते मानिजे भगवंत, हा दृष्टिकोन जर आपण आयुष्यामध्ये जगण्यामध्ये जर ठेवला तर त्या एवढी भक्ती कोणतीच नाही. सेवा, धर्म, सद्भाव, सद्गुणांची जोपासना, ज्ञान, तप, सामर्थ्य व बुद्धिचातुर्य, शहाणपण हे लोककल्याणाकरता जर आपण आयुष्यभर सुखासमाधानात जगलं तर आपल्यालाही सन्मान मिळू शकतो, हे शंका नाही. कारण जे कार्य आहे ते पांडुरंगाला समर्पण करून इदम न मम अहम ब्रह्मास्मी, भगवंतांनी दिलेला हा जन्म यथार्थ कृतार्थ सज्जनांच्या संगतीत आणि आनंददायक हा सहप्रवास आहे तुमचा आमचा. यातच सौख्य आहे, यातच समाधान आहे. विकारवश मन विषयात गुंतून न ठेवता विवेकानं, आनंदानं, भगवतपरायण सर्वांचं कल्याण व्हावं, कुणाचंही दुःख हे वाढू नये, त्यासाठी सेवाभाव, समर्पण भाव, मदतीला धावून येणं आणि आपण करत नाही हे भगवंताचं कार्य आहे असं औदार्य, शौर्य आणि माधुर्य जिभेवर असणं अत्यंत आवश्यक आहे. सध्याचा काळ धकाधकीचा आहे. मन, मानस आणि बुद्धी चातुर्य यासाठी भगवतपरायण असणं अत्यंत आवश्यक आहे. उद्धाराचा संदेह नाही याच्या काही सेवका, पांडुरंग अभिमानी जीवदानी कोवसा, बुडता जळी जळता आगी ते प्रसंगी राखावे, तुका म्हणे आम्हासाठी कृपा पोटी वागवावी.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.